या पाटील साहेब.
कुठलं पाहिलं का?
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मुख्य इमारतीच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यासाठी अनेक वर्षापासून जे राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी आहेत त्यांचा तगादा होता आणि त्यासाठी आम्ही अर्थसंकल्पीय बजेट 2021 नाही, 21-22मध्ये आम्ही 9 कोटी रुपये सदर कामासाठी मंजूर केलेले होते. त्याची निविदा प्रक्रिया होऊन त्याचा कार्यादेश पण देण्यात आलेला आहे आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी आमच्यासोबत आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री RR Patil साहेब, तसेच माझे मोठे बंधू भिकन हाजी साहेब, आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, तसेच इक्बालभाई शाह, हारूनभाई खाटीक, प्यारेलालभाई पिंजारी आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
भैया, आपण सर्व ऑफिसेस एका ठिकाणी आणण्यासाठी मागे एक मोठं ऑफिस करणार आहे त्या ठिकाणी, मग त्या ठिकाणी उत्पादन शुल्काला जागा नव्हती का?
नाही, आता आम्ही जेवढ्या विभागाचे जे प्रमुख आहेत त्यांना लेखी पत्र दिलेला होता आणि त्यांना सांगितलं होता की जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या मुख्य इमारतीत या, तुम्हाला तिथे आम्ही जागा देऊ. परंतु हे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे अधिकारी, त्यांचं म्हणणं असा होता की आम्हाला एक मोठा म्हणजे एक कार्यालय पाहिजे, कारण इथे गाडी आहे पार्किंगसाठी वगैरे आणि काही वस्तू जे त्यांनी जे जप्त केला ते मुद्देमाल वगैरे ठेवण्यासाठी एक प्रशस्त इमारत आम्हाला हवी आहे. त्यासाठी आम्ही त्यांना एक वेगळी इमारत मंजूर करून दिलेली आहे आणि आता त्या प्रशासकीय इमारतीचा आम्ही येत्या 8 दिवसात, बरोबर आहे पाटील साहेब, येत्या 8 दिवसात आम्ही त्याचा कामाचा शुभारंभ करणार आहोत. त्याचा पण कार्य आदेश दिला गेलेला आहे.